या महिन्यात मी KYC केली होती 31 तारखेला, तर माझा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आलेला नाहीये. मी कलेक्टर ऑफिसमध्ये आलेली आहे, तर तिथं म्हणतात की तुमची KYC चुकलेली आहे, पण आमची KYC success झाली होती असा आम्हाला मेसेज आला होता, तरी पण आमचे पैसे आले नाही. आम्ही सगळ्या लाडक्या बहिणी इथं जमा झालेलो आहोत कलेक्टर ऑफिस बशी, तरी पण थांबा थांबा करत आहे.
प्रदेशमधून आलेली MajhiLadkiBahinYojna ही एक महाराष्ट्र राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना ठरली आणि याच योजनेच्या आधारावरती हे सरकार, आता सत्तेत बसलेलं सरकार, हे सरकार स्थापन करू शकलं आणि याच योजनेमुळे MajhiLadkiBahinYojna ही त्यांची एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणून पाहिले जाते आणि याच योजनेचा जवळपास 1.5 वर्षांचाच कालावधी उलटला. आता लाडक्या बहिणींना यांचे हप्ते मिळत नाहीत, यासाठी लाडक्या बहिणींना आता रस्त्यावरती आणि कलेक्टर ऑफिस समोर आंदोलने करण्याची आणि DhadakMorcha काढण्याची गरज पडली आहे. नेमकी 1.5 वर्षांचाही कालावधी उलटला नाही आणि त्यांच्याच माध्यमातून चालू करण्यात आलेली ही योजना आणि या योजनेअंतर्गत दिले जाणारे 1,500 रुपयाची रक्कम ई-KYC पूर्ण करूनही बऱ्याच साऱ्या महिलांच्या खात्यावरती डिसेंबर व नोव्हेंबर महिन्याचे 1,500-1,500 रुपये आलेले नाहीत. यामुळे बऱ्याच साऱ्या महिला यांच्या संतापात आणि DhadakMorcha कलेक्टर ऑफिसवरती हिंगोली व बऱ्याच ठिकाणी यामध्ये मोर्चा काढण्यात आलेला आहे.
पैसे पडले नाही, अगोदर पैसे रेग्युलर पडत होते. आम्हाला KYC ची मुदत वाढवून द्यावी ही नम्र विनंती सरकारला.
नाही पडले, 2 हप्ते झाले, आम्हाला पैसेच नाही आले.
जशी झाली तशी पैसे पडले नाहीत. अगोदर चालू होता, एक महिना नाही रुकला. 2 हप्ते आले नाहीत, 2 हप्ते पडलेच नाहीत. आम्ही KYC केल्या तर त्या बँकेला गेले तर KYC झाली नाही म्हणाले. तर
KYC झाली, सगळं झालं, तरी पण म्हणतायत की KYC चुकली म्हणतात.
भेटल्याशिवाय उठणार नाही, उपोषण केल्याशिवाय
कधी उठणार? ते आम्हाला म्हणते की तुमची KYC चालू करू, तुमचे पैसे देऊ तेव्हाच आम्ही उठणार इथून, नाहीतर उठणार नाही.
साहेबांना सांगितले की तुमची KYC मी पुन्हा चालू करा तो सरकार आहे, तेव्हाच आम्ही इथून जाणार, नाही तर जाणार नाही.
याचबरोबर आता या महिलांना ह्या 1,500 रुपयासाठी रस्त्यावर उतरावं लागणार आहे आणि नेमकं हे सरकार फक्त सत्तेपुरता आणि सत्तेमध्ये येण्यापुरतंच ही योजना चालू केली का? यासमोर ही योजना बंद करण्याचे मार्ग हे नवीन नवीन काढले जात आहेत का? त्यासाठीच KYC काढली आहे का? आणि यापूर्वी त्यांच्या खात्यावरती वेळोवेळी आणि प्रत्येक महिन्यात जाणारी 1,500 रुपयाची रक्कम त्यांच्या खात्यावर येत होती, मात्र ई-KYC पूर्ण केल्यानंतरही ती अद्याप देखील 2 महिन्याचे म्हणजेच डिसेंबर नोव्हेंबरचे 1,500-1,500 रुपये आलेले नाहीत आणि ई-KYC केल्यामुळेच आलेले नाहीत का, असाही संभ्रम त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर त्यांनी अशा पद्धतीची ई-KYC पूर्ण केलेली असताना देखील त्यांच्या खात्यावरती का आले नाहीत असं CollectorOffice व बँकेमध्ये जाऊन विचारले असता ई-KYC चुकीच्या पद्धतीने केली असे बरेच सारे उत्तरे या उडवाउडवीचे उत्तरे यावरती दिले जात आहेत. नेमकं यासमोर ही योजना चालू असणार आहे का, असे बरेच सारे प्रश्न या महिलांच्या मनामध्ये निर्माण झाले आहेत. हे सरकार यापुढे होणारे इलेक्शन म्हणजे झडपी आणि पंचायत समितीचे इलेक्शन आहे, त्यावरती आता या महिलांच्या माध्यमातून या सरकारला त्यांची जागा दाखवली जाते का, योग्य निर्णय घेतले जातील का आणि याच माध्यमातून ह्या महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्या सरकारकडून पुन्हा एकदा ई-KYCची प्रक्रिया सुरुवात केली जाईल का, किंवा यामध्ये मुदत वाढ दिली जाईल का, असे बरेच सारे प्रश्नांच्या जोही काय अपडेट येतील, त्याबद्दलचा जो काही राज्य शासनाच्या माध्यमातून निर्णय घेतला जाईल त्याबद्दलचा अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. अशा नवनवीन अपडेटची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेटची आणि सर्वात अगोदर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन, तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. धन्यवाद.